नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शुभ संकेत या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत तूळ राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिना कसा राहील याबद्दल. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र ग्रह, जो सौंदर्य, प्रेम, कला आणि संतुलनाचा कारक आहे. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात नवी जबाबदारी मिळू शकते. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांना चांगल्या संधी मिळतील. व्यावसायिकांसाठी महिन्याचा मध्य भाग खूप फायदेशीर असेल. भागीदारीतून काम करणाऱ्यांना फायदा होईल, पण विश्वास आणि स्पष्ट संवाद ठेवावा. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढेल, विशेषतः घर आणि कुटुंबासाठी. पण महिन्याच्या शेवटी अचानक लाभ मिळू शकतो. गुंतवणुकीसाठी हा महिना चांगला आहे, विशेषतः कला, सौंदर्य, फॅशन किंवा ऑनलाईन कामांमध्ये. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमसंबंधात गोडीगुलाबी क्षण येतील. विवाहितांनी पतीपत्नीमधील समजूतदारपणा राखावा. अविवाहितांना नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. जुन्या नात्यांमध्ये गैरसमज दूर होतील. कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. घरात एखादा समारंभ किंवा प्रवासाची योजना होऊ शकते. मित्रपरिवारातून साथ मिळेल. आरोग्य. आरोग्य एकूण चांगले राहील. त्वचेशी संबंधित त्रास किंवा ताणतणाव जाणवू शकतो. योग, ध्यान आणि नियमित झोप महत्त्वाची आहे. उपाय. शुक्रवारी देवीला पांढरे फूल अर्पण करा. गायीला हिरवं गवत द्या. पांढरा रंग वापरणे शुभ ठरेल. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुळ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये प्रगती, आर्थिक सुधारणा, प्रेमसंबंध गोड, कुटुंबात आनंद आणि समाधान घेऊन येणार आहे. एकंदरीत पाहता हा महिना तुमच्या आयुष्यात संतुलन आणि आनंद निर्माण करणारा ठरेल.